नाव्हा बस अपघातात चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू, मयत मयत झालेल्या प्रवाशांची नावे आली समोर. जालन्याच्या नाव्हा शिवारात झालेल्या बस अपघात आतापर्यंत चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर सुमारे चोवीस प्रवासी जखमी झाले आहेत. मालेगावहून माहूरगडकडे जाणाऱ्या एस टी बसला नाव्हा शिवारात आयशर गाडीची समोरून जोराची धडक बसली होती. यामध्ये दोन प्रवासी जागीच ठार झाले होते, तर दोन प्रवाशांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. पुरुषोत्तम पाटील बा बाहेकर वय साठ वर्ष, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा. वैभव अशोक शेरकर वय बावीस वर्ष, राहणार सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मोहन दगडू राठोड वय पासष्ट वर्ष, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा आणि विष्णू पुंडलिक कांगणे वय पंच्याहत्तर वर्षे, राहणार कुंभेफळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा असे बस अपघातामध्ये मयत झालेल्या चार प्रवाशांची नावे आहेत. या दुर्दैवी अपघातात सुमारे चोवीस प्रवासी जखमी झाले आहेत असून सर्व जखमींवर जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.